रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर कोणतीही चर्चा करणार नसल्याचे शिवसेनेकडून स्पष्ट केले होते. मात्र सेनेने घेतलेली ताठर भूमिका सोडली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काँग्रेसच्या प्रदेश नेत्यांसह सांगलीतील जिल्हा नेत्यांबरोबर चर्चा करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यानुसार मंगळवारी यांच्यात चर्चा होण्याची शक्यता आहे. बुधवारी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची एकत्रित उमेदवारांची घोषणा होणार आहे. दिल्लीत रविवारी इंडिया आघाडीची बैठक झाली. त्यात सांगलीसह भिवंडी आणि मुंबईतील तीन वादग्रस्त जागांवर चर्चा अपेक्षित होती. सकाळी प्रदेश काँग्रेसचे नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्यात प्राथमिक चर्चा झाली. शिवसेनेकडून सांगलीवरील दावा सोडला जाणार नाही असा सकाळी निरोप देण्यात आला होता. काँग्रेस नेत्यांनीही आम्ही चांगली लढतोय, मैत्रीपूर्ण लढत करू असा निरोप शिवसेनेला दिला. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर नेत्यांसोबत उद्धव ठाकरे यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली असून त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चेची तयारी दर्शवली आहे. त्यानुसार प्रदेश काँग्रेसचे नेते मंगळवारी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करणार आहेत. या चर्चेसाठी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम हे देखील सहभागी होणार आहेत. महापालिकेच्या प्रमुख अधिकाऱ्यांची मार्च अखेरीस बदल्या झाल्याने वसुलीवर मोठा परिणाम झालाय. महापालिकेच्या घरपट्टी आणि पाणीपट्टी विभागाला सुमारे दोनशे अठरा कोटींचं टार्गेट दिलं होतं. त्यापैकी केवळ नव्वद कोटींची वसुली झाली आहे. यामध्ये घरपट्टी विभागाचे त्रेपन्न कोटी, पाणीपट्टीचे चोवीस कोटी तर उपयोगकर्ता शुल्काच्या दहा कोटींच्या रकमेचा समावेश आहे. घरपट्टीची वसुली समाधानकारक असली तरी पाणीपट्टीची मोठी थकबाकी राहिली आहे. रोख वसुली अठ्ठ्याऐंशी कोटी तर धनादेश दोन कोटींचे आहेत. घरपट्टीची एकूण मागणी एकशे आठ कोटींची होती. यात थकबाकी अठ्ठावन्न कोटी आणि चालू मागणी पन्नास कोटींची होती. यातील थकबाकीपोटी सतरा कोटी तर चालू मागणीतील छत्तीस कोटी रुपये वसूल झालेत. घरपट्टीची चालू मागणीतील वसुली चांगली आहे, मात्र थकबाकीवरील शास्तीमध्ये माफी देण्याची योजना राबवूनही अठ्ठावन्न कोटींपैकी केवळ सतरा कोटी रुपये थकबाकी वसूल झाली आहे. पाणीपट्टीची चालू एक्केचाळीस कोटी आणि थकीत एकवीस कोटी अशी एकूण त्रेसष्ट कोटींची मागणी होती. यातील चालू बारा कोटी आणि थकीत बारा कोटी बावीस लाख अशी चोवीस कोटी बावीस लाखांची रुपयाची वसुली झाली आहे. मार्च एंडला शासनाकडून जिल्हा परिषदेला येणाऱ्या विविध योजनांसह करापोटी मोठी रक्कम मिळते. मिनी मंत्रालयाचे तब्बल सदतीस कोटी रुपये येतील अशी प्रशासनाला अपेक्षा होती, परंतु मार्च एंडला अवघे तीन कोटी तीस लाख रुपयांचा निधी मिळालाय. यंदा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे निधीचा ओघ थांबल्याचं स्पष्ट झालंय. त्याचा परिणाम विकास कामांवर होणार असल्याचं चित्र आहे. पंधरावा वित्त आयोगाचा निधी, स्थानिक उपकर, मुद्रांक शुल्क, प्रोत्साहन अनुदान, जमीन महसूल अनुदान अशा विविध उत्पन्नाचे जिल्हा परिषदेचे शासनाकडे सुमारे सदतीस कोटी रुपये प्रलंबित होते. मात्र एंडिंगला त्यातील केवळ तीन कोटी तीस लाख जिल्हा परिषदेकडे प्राप्त झालेत. स्थानिक स्वराज्य संस्थांना शासनाकडून विविध कराच्या माध्यमातून मिळणारा निधी वेळेवर येत नसल्याचे गेल्या दोन तीन वर्षात दिसतंय. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कामावर उशिराने आल्याच्या कारणावरून सहकार्यास मारहाण करून धमकवल्याप्रकरणी शिपाई विश्वेश गजानन आंबी याच्यावर निलंबनाची कारवाई सभापती सुजय शिंदे आणि सचिव महेश चव्हाण यांनी केली आहे. संबंधितांवर पुढील कारवाईचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या बैठकीत ठेवला जाणार आहे. मार्केट यार्डातील मुख्यालयात कामावरून सुट्टी करण्यासाठी उशिरा आल्याच्या कारणावरून दोन कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार वाद झाला. बाजार समितीत शिपाई म्हणून कार्यरत असलेले सूर्यकांत कदम हे शुक्रवारी रात्री दहा वाजता आवारात थांबले होते. संशयित विश्वेश आंबी आल्यानंतर मला सोडण्यासाठी उशीर का आलास अशी विचारणा केली. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. तेव्हा आंबी याने तिथे पडलेला फरशीचा तुकडा घेऊन कदम यांना मारहाण केली. यामध्ये कदम जखमी झाले. उपचारानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होऊनही आंबी यांनी कदम यांना मोबाईलवर फोन करून धमकी दिली आहे. म्हणूनच आंबी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सांगलीतील शंभर फुटी रोड ते उषाकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबलेल्या तरुणास अज्ञातांनी हातोडीने मारहाण करत लुटल्याची घटना घडली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी तरुणाकडील महागडा मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदरची घटना ही शनिवारी दुपारी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी जखमी प्रशांत जंबू पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जखमी प्रशांत पाटील हा आपल्या कुटुंबियांसोबत मिरज तालुक्यातील इनाम धामणी येथे राहतो. शनिवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास सांगलीतील शंभर फुटी रोड ते उषाकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या मार्गावर मोटारसायकल घेऊन फोनवर ते बोलत होते. यावेळी अज्ञात दोघेजण त्यांच्याजवळ आले. दोघांपैकी एकाने हातोड्याने छातीवर, दंडावर आणि डोक्यात मारून गंभीर जखमी केला. प्रशांत यांच्या खिशातील ॲपल कंपनीचा बत्तीस हजाराचा मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल काढून घेत दुचाकीवरून पलायन केलं. घडलेल्या घटनेनंतर जखमी प्रशांत याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर प्रशांत याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. घरी ठेवलेली स्वयंपाकाची भांडी आणि गॅस सिलेंडर न्यायला दोन दिवसांनी बोलवल्याचा राग आल्याने थोरल्या भावाने आई आणि धाकट्या भावावर चाकूने खुनी हल्ला केलाय. यामध्ये दोघेही जखमी झालेत. ही घटना शनिवारी बापटमळा परिसरातील स्वस्तिक चौकानजीक घडली आहे. या हल्ल्यात रामा कारंडे हा गंभीर जखमी झालाय. दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाण्यात संशयित हल्लेखोर किसन विठोबा करांडे याला तात्काळ अटक केली आहे. पारुबाई विठोबा करांडे यांनी फिर्याद दिली. संशयित किसन याने काही दिवसांपूर्वी फिर्यादी त्याची आई पारुबाई हिच्या घरी ठेवलेले गॅस सिलेंडर आणि स्वयंपाकाची भांडी अशी ठेवली होती. ती नेण्यासाठी शनिवारी रात्री तो आला होता. त्याने आईकडे साहित्याची मागणी केली. यावेळी पारुबाई यांनी त्यास दोन दिवसांनी साहित्य घेऊन जा असं सांगितलं. याचा राग आल्याने त्याने आईशी भांडण काढलं. ते सोडवण्यासाठी पारुबाई यांचा धाकटा मुलगा रामा हा आला.
मात्र संशयित किसन याने रामा यास दमदाटी करत स्वस्तिक चौकाकडे नेले. जाताना त्याच्यावर चाकूने हल्ला केला. फिर्यादी पारुबाई भांडण सोडवण्यासाठी गेल्या असता त्यांच्यावरही चाकूने वार केला. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले असून संशयित किसन याच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान विश्रामबाग पोलिसांनी संशयितांना अटक केली आहे.